नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. मी विलास करंबेळे या ठिकाणी घेऊन आलोय मकर राशीसाठी जानेवारी 2024 हा महिना कसा असेल. शनी हा द्वितीय स्थानामध्ये आहे, राहू तिसऱ्या स्थानामध्ये आहे आणि गुरु हा चतुर्थ स्थानामध्ये आहे. म्हणजे गुरुची अवस्था अतिशय चांगली आहे. शनी हा द्वितीय स्थानामध्ये आहे. उत्तम असा काळ आहे. तुम्ही स्वतःची प्रतिभा खुलवू शकता. विदेशामध्ये जर प्रवास करण्याची इच्छा असेल तर ती तुम्ही पूर्ण होऊ शकते, विदेशात जाऊ शकता. दुसरं असं की जर त्या विदेशात जाण्यासाठी तुम्ही अभ्यासासाठी जात असाल, शिक्षणासाठी जात असाल तर त्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायला लागणार आहेत. या सर्व गोष्टींमध्ये तुम्हाला यश मिळणार आहे. या आरोग्यामध्ये थोडेसे चढ उतार घेऊन आलेला हा महिना आहे, परंतु करिअरच्या बाबतीमध्ये किंवा तुम्ही करत असलेल्या नोकरी व्यवसायामध्ये तुम्हाला पूर्णपणे यश देणारा महिना आहे. कौटुंबिक समरसता जी असते, म्हणजे कुटुंबाकडे लक्ष देऊन तुम्ही कुटुंबासाठी जे काही कराल, आत्मसमर्पण तुमचं कुटुंबासाठी या महिन्यात तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कुटुंबामध्ये तुमचा सन्मान वाढू शकतो, तुमच्या शब्दाला वजन किंवा मान दिला जाईल हे पूर्णपणे. दुसरं असं की तुम्ही केलेल्या कामाचं म्हणजे मागील गत आयुष्यामधील केलेल्या काहीतरी कर्माचं फळ तुम्हाला या महिन्यामध्ये मिळणार आहे, ते तुम्हाला कदाचित जाणवू पण शकतं. दुसरं असं की मेहनत तुम्हाला या महिन्यामध्ये जास्त करायची, कारण कंबर कसून तुम्हाला उभं राहायचं आहे, कुठेही ढिलं पडायचं नाही आहे, अन्यथा हाती तोंडी आलेला घास तुमच्या निघून जाऊ शकतो. व्यवसायामध्ये तुम्ही व्यवसाय विस्तार करू शकता, नवीन व्यवसाय करू शकता. व्यवसायामध्ये किंवा नोकरी क्षेत्रात असाल तर तुमच्या नवीन लोकांच्या ओळखी होऊ शकतात. व्यापारासाठी उत्तम असा योग आहे. ज्या नवीन ओळखी होतील त्यातून तुम्हाला आर्थिक फायदा बऱ्यापैकी होऊ शकतो. दुसरं असं की शिक्षणामध्ये जे तुम्ही अगोदर एक्झाम्स वगैरे दिलेले असतील, स्पर्धा परीक्षा वगैरे, त्या स्पर्धा परीक्षांचे निकाल किंवा त्याचे रिझल्ट्स या महिन्यामध्ये लागू शकतात आणि ते पॉझिटिव्ह असू शकतात. प्रेम जीवनाची सुरुवात जर तुम्ही या महिन्यात करायची इच्छा असेल तर ती तुम्ही करू शकता. अतिशय उत्तम असा महिना आहे. नवीन प्रपोजल तुमचे स्वीकारले जातील, विवाह होऊ शकतात, विवाहाची बोलणी होऊ शकतात, विवाह घडून येऊ शकतो आणि त्यातून तुम्ही एक नवीन भावी आयुष्याचं सुरुवात तुम्हाला या ठिकाणी करता येऊ शकते. लहान प्रवास करत असताना तुम्हाला कुठेतरी स्वतःला जपायचं आहे, धनहानी होण्याचे चान्सेस या ठिकाणी बनत आहेत, तर तुम्ही काळजी घ्यायची आहे. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना सामान्य आहे. दुसरं असं की गळ्याचे आजार किंवा छातीचे विकार जे आहेत, म्हणजे इथून पुढे जे काही आपलं माउथ टू गळा म्हणजे मुख ते गळा हा जो पार्ट आहे, ह्या पार्टमध्ये आजार येऊ शकतात तुम्हाला. बोलण्यावर पूर्णपणे नियंत्रण ठेवायचं आहे, कारण शनी हा द्वितीय स्थानामध्ये आहे. तुम्हाला जसे तुम्ही बोलाल त्या पद्धतीने तुम्हाला रिटर्न्स मिळणार आहेत. कुठेही अपशब्द देऊ नका किंवा आपल्या बोलण्यावर पूर्णपणे हे कंट्रोल ठेवा. संपत्ती आणि वाहन तुम्ही खरेदी करू शकता या महिन्यामध्ये. ते होतं मित्रांनो जानेवारी 2024 मकर राशीसाठी असलेलं <clears throat> सर्वसाधारण राशीफळ. उपाय जर बघितले तर शनीची उपासना तुम्हाला करायची. शनी मंत्राचा जप तुम्ही दररोज करू शकता किंवा शनिवारी यथाशक्ती तुम्हाला जेवढं जमेल तेवढं तुम्ही दानधर्म करा गोरगरिबांना, तर तुम्हाला हा महिना अजूनही चांगला जाऊ शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.